लोणंद येथे दिनांक पंधरा फेब्रुवारी पासून भव्य शरद कृषी महोत्सवचे आयोजन. दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी खासदार शरद पवार यांच्या हस्ते होणार उद्घाटन. लोणंद येथे भव्य शरद कृषी महोत्सवचे पंधरा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान डॉक्टर नितीन सावंत विचार मंचाच्या माध्यमातून आयोजन करण्यात आले आहे. या शरद कृषी महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर लोणंद येथील पालखी तळावर विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून कृषी प्रदर्शनाच्या मंडप उभारणीच्या कामाचा प्रारंभ करण्यात आलाय. यावेळी डॉक्टर नितीन सावंत, मस्कू शेळके, रघुनाथ शेळके, ॲडव्होकेट हेमंत खरात, राजू इनामदार यांनी आपली मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमास राजेंद्र डोईफोडे, संदीप शेळके, दिलीप घाडगे, वसंत पेटकर, श्यामसुंदर डोईफोडे, योगेश क्षीरसागर, मयूर गायकवाड, तेजस क्षीरसागर, योगेश पाटील, हेमंत पवार, पुरुषोत्तम हिंगमिरे, मनीष इंगळे, हरीश डोईफोडे, प्रदीप होळकर, अमोल शेळके आदी मान्यवर उपस्थित होते. शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असणाऱ्या या कृषी प्रदर्शनात दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी कृषी दिंडी काढून सुरुवात करण्यात येईल. तसेच या दिवशी पीक स्पर्धा, गाय, बैल, म्हैस, रेडा आदी प्राणी संवर्गातील स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. तर दिनांक सोळा रोजी महोत्सवाचे खासदार शरद पवार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. याच दिवशी महाराष्ट्र माझा हा शाहीर राजेंद्र कांबळे कडुसकर यांचा पोवाड्याचा कार्यक्रम व भाजीपाला वर्गीय पीक स्पर्धा होणार आहेत. या महोत्सवात तिसऱ्या दिवशी दिनांक सतरा रोजी सिने अभिनेते क्रांतीनाना माळेगावकर यांचा महिलांसाठी खास आकर्षण असलेला होम मिनिस्टर हा कार्यक्रम सादर होणार आहे. तर ऊस या पिकाच्या व शेळी, मेंढ्या, घोडा, पक्षी यांच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. या महोत्सवात चौथ्या दिवशी दिनांक अठराला महाराष्ट्राची गौरवगाथा हा कार्यक्रम, फुले व केळी या पीक स्पर्धा तसेच महोत्सवाचे मुख्य आकर्षण असलेल्या खिल्लार जातीच्या देशातील सर्वात उंच एक्केचाळीस लाखांचा बैल आणि तब्बल सहा किलोचा कोंबडा शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहे. तर पाचव्या दिवशी दिनांक एकोणीस रोजी या महोत्सवाचा समारोप होणार असून तत्पूर्वी विविध सांस्कृतिक कार्यक्रम व बक्षीस वितरण समारंभ होणार असल्याची माहिती डॉक्टर नितीन सावंत यांनी दिली आहे.